सराईत घरफोडी करणारी महिलेस वडर कॉलनीतून मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. तिच्याकडून घरफोडीतील सत्तावन्न हजार पाचशे रुपये जप्त करण्यात आले आहेत. राधा मार्तंड काळी, वय पंचवीस, राहणार new railway station, Wangikar plot, Vadar colony, Sangli असे ताब्यात घेतलेल्या महिलेचे नाव आहे. सदर कारवाई विश्रामबाग पोलिसांनी पार पाडली आहे. वसंतदादा मार्केट यार्ड गल्ली नंबर एक येथील ए के इंडस्ट्रीज हे दुकान अठ्ठावीस जुलै रोजी रात्री पावणे दहा वाजता फोडून अठ्ठावन्न हजार एकशे तेरा रुपयांची रोकड चोरीस गेली असल्याची फिर्याद विश्रामबाग पोलीस ठाण्यात केतन अण्णासाहेब खोकले, वय पंचेचाळीस यांनी दिली होती. ही चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. या सीसीटीव्हीच्या आधारे विश्रामबाग पोलीस अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल बिरोबा नरळे आणि पोलीस कॉन्स्टेबल संकेत कानडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की राधा माळी हिने सदरचा गुन्हा केला आहे. पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पवार बिरोबा नरळे आणि महिला पोलीस अंमलदार यांना सोबत घेऊन सदर महिलेस वडर कॉलनीतून एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजता ताब्यात घेऊन चौकशी करता तिने सदरचा गुन्हा केला असल्याचे कबूल केले. सायंकाळी सात वाजता तिला अटक केली. तीस जुलै रोजी तिच्या राहत्या घरातून चोरीतील सत्तावन्न हजार पाचशे रुपये रक्कम पंचनामा करून पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी जप्त केली आहे. तसेच तीस कोर्टामध्ये भेटून पोलीस कस्टडी घेतली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री स्वप्नील पवार हे करीत आहेत, अशी माहिती विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर उमासे यांनी दिली आहे.